राष्ट्रमाता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खारघर सेक्टर पंधरा घरकुल येथे भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. तक्षशिला बौद्ध सेवा मंडळाच्या वतीने तसेच तक्षशिला युवा मित्र मंडळाच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, डॉक्टर आनंदी जोशी यांच्या वेशभूषेतील मुलींनी आपलं सादरीकरण केलं. या निमित्तानं राष्ट्रमातांच्या वेशभूषामध्ये असलेल्या मुलींनी समाजाच्या विकासाचा संदेश दिला. यावेळी घरकुल आणि परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी राष्ट्रमाता रमाई यांना वंदन करण्यात आले.
एका साध्या माणसाची मुलगी. बाबासाहेबांच्या मनात समाज बदलायचा जो व- वणवा पेटला, त्या वणव्यात मीही पेटली. मी दिसत नव्हते, पण त्या ज्वालेला हवा देत होते. कष्ट, उपेक्षा सगळं सहन केलं. आई म्हणून धीर धरला आणि मला आणि मला ओळख मिळाली, नऊ कोटींची आई रमाई. धन्यवाद. जय हिंद.
नाव राणी लक्ष्मीबाई आहे. मी झाशीची राणी आहे. मी माझ्या पाठीला बाळ बांधून लढाई केली होती आणि मी माझी झाशी कोणालाच नाही देणार.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज मी इथे सावित्रीबाई फुले म्हणून उभी आहे. एकेकाळी स्त्रियांचा स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, पण मी ठामपणे सांगते की शिक्षण हा प्रत्येक स्त्रीचा जन्मसिद्ध हक्क आहे. लोकांनी मला विरोध केला, अपमान केला, तरीही मी थांबले नाही, कारण मला वाटायचं की ज्ञानाशिवाय माणूस अंधारात राहतो. मी स्त्रियांसाठी शाळा सुरू केल्या, कारण माझा विश्वास होता की शिकलेली मुलगी म्हणजे उज्ज्वल आयुष्य. शेवटी मी तुम्हा सर्वांना एवढं सांगू इच्छिते की शिका, स्वप्ने पहा आणि ती पूर्ण करण्याचे धैर्य ठेवा. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना. आज मी तुमच्या समोर आनंदीबाई जोशी म्हणून उभी आहे. माझे लग्न अगदी लहान वयात झाले. त्या काळात मुलींना शिक्षणाची संधी फार कमी होती. लोकांचे टोमणे, आजारपण आणि अनेक अडचणी असूनही माझ्या मनात शिक्षणाची आणि डॉक्टर होण्याची तीव्र इच्छा होती. माझे पती गोपाळराव जोशी यांनी मला शिकण्यासाठी प्रोत्साहन दिले. मी खूप कष्ट केले, सहन केले आणि शिक्षणासाठी परदेशात गेले. तिथे मी पर कठीण परिश्रम करून वैद्यकीय पूर्ण केले आणि भारताची पहिली महिला डॉक्टर बनण्याचा मान मिळवला. धन्यवाद.
नमस्कार, मी जिजाऊ बोलते. कोण म्हणाले रे दीपकली, कोण म्हणाले रे देवता, मी तर स्वजनांच्या रक्षणासाठी आणि लेकीबाईंच्या आत्मतेजाला जागृत करण्यासाठी अवतरलेली साक्षात सौदामिनी. माझ्या मातीतील माणसांच्या मनात गुलामीची झालर पसरली होती, रयत निपचित पडली होती. नव्हती गुलामीची चाडकी, अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उचलण्याची हिंमत. अशा वेळी स्वराज्य संकल्प शहाजी राजांच्या मार्गदर्शनाने मी बालशिवबांना वयाच्या बाराव्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निराधार. मावळ्यांच्या साह्याने आणि शिवबाच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकर झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो की स्वराज्याची स्थापना झाली आणि रयत सुखाने जगू लागल्या. पण माझ्या या शिवबावर, या स्वराज्यावर संकटही अनेक आली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा, औरंगजेब अशा एक ना एक संकटांवर माझा मुलूख पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलांवर शिवबासारखी शिक संस्कार करा आणि घराघरात शिवाजी घडवा, शिवाजी घडवा.
सूर्यनारायण जर कधी उगवलेच नसते तर या आकाशाचा रंग कधी समजलाच नसता. आणि जर माझे छत्रपती शिवाजीराजे कधी जन्मलेच नसते तर या हिंदू धर्माचा अर्थ कधी समजलाच नसता. जय भवानी, जय शिवराय.
धनी माझ मौल्यवान पिवळ्या सोन्याहून, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिना, सौभाग्याचं कुंकू दिस कपाळी शोभून, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिना. अगले बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. गुरुणार पोरगा माझा साहेब झाला, गुरुणार पोरगा माझा साहेब झाला. बंद पायातील साखळ दंड, तडातड तुटले तू ठोकताच दंड, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उतरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. धन्यवाद.
जगी नाही कोठे अशी नवलाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई. जगी नाही कोठे अशी नवलाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई. कोळशाची पाटी तिच्या डोईवरती, कोळशाची पाटी तिच्या डोईवरती, तिचे हात सोन्याचे पण शेणानं भरती. आम्हासाठी झाली भीमप्रेमाची साई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई. बाप घोंगावत आमचा तुफान वारा, बाप घोंगावतो आमचा तुफान वारा, तिच्या पदरात लेकांना सहारा, तिच्या जीर्ण पदराची छाया गर्द झाली, कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
रमाबाईचा जन्म दिनांक सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. त्यांचं लग्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत एकोणीसशे सहा साली झालं. बाबासाहेबांना मोठं बनविण्यात रमाबाईचा सिंहाचा वाटा आहे. बंधूंनो, ही त्यागमूर्ती जर नसती तर मला असं म्हणावंसं वाटतं, कदाचित मी चूक बोलेल, चूक असेल, पण बाबासाहेबांना घडविण्यास जे काही रमाबाईनं केलेलं आहे त्याची भरपाई कधीही होऊ शकणार नाही. या इथे माता भगिनी आहेत, मला त्यांना सांगावंसं वाटतं की रमाबाईच्या त्यागाच्या भूमिकेचा आपण एक टक्का एक टक्का का होईना आपल्या संसारात, आपल्या कारभारात, आपल्या नवऱ्याच्या पतीच्या सहकार्यात, आपल्या मुला मुलीच्या चांगल्या सुधारणेच्या त्याच्यात जे काही घळणजळण होईल त्यामध्ये भाग घेतला तर नक्कीच आपलं घर, आपले मुलं नाव आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये नाव करण्या ने नेम नक्कीच सिंहाचा वाटा होईल. बाबासाहेब जेव्हा विलायतेला गेले शिक्षणासाठी, माता रमाई, लहान मुलं आणि त्या कष्ट करून घर सांभाळायच्या, घर चालवायच्या. तर त्यांनी एक बाबासाहेबांना पत्र लिहिलं. ते पत्राचा मजकूर असा आहे: पत्र लिहिले, पत्र लिहिले बाबासाहेबांना परदेशी जाता, पत्र लिहिले रमाईने बाबासाहेबांना परदेशी जाता, चिंता नसावी आमची तुम्हा, मी सांभाळिते सर्व घरा, चिंता नसावी तुम्हा, चिंता नसावी तुम्हा. बघा, या पत्रामध्ये एवढं बोल आहे. ही माऊली बाबासाहेबांना पत्र लिहिते की तुम्ही परदेशी आहात, आमची चिंता करू नका, मी माझ्या मुलांना, आपल्या मुलांना सांभाळते, पण तुम्ही मन चिंता मनाने अभ्यास करून.